पारोळा तालुक्यात पावसाने पाठ फिरवल्याने अनेक शेतकरी अडचणीत सापडले आहे. पाऊसच पडत नसल्याने शेतकऱ्यांची पिके वाढवणे शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान निर्माण झालं आहे. सुलतानी, आसमानी अशा दोन्ही संकटांचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे. त्यामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांनी शासनाकडे मदतीची मागणी केली आहे. मे अखेर व जूनच्या सुरुवातीला पावसाने जोरदार हजेरी लावली होती. मात्र गेल्या 1.5 महिन्यांपासून पावसाने पाठ फिरवल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे.
दादा देखा, कपाशी कवलली आहे, एक महिना जाना पाणी नाही. काय करू आम्ही? शासन काही मदत देत नाही, काही नाही, ढोरसले चारा नाही. देखा आता कितला आला उभाऊन कपाशी आहे. पहिले एक साल आवं बट बैगे कपडा नाही बिचाराले, नाईलाज आहे. काय करू चला आम्ही? तिनी मायना उभाऊ न्यारा फाशी लेवान म्हणरा. नाईलाज आहे, काय करू आम्ही आता? त्याला रावण्या करी करी जाऊ दे भो, पडी पाणी, पडी पाणी करूत काय मग आता आम्ही? देखा आई कपाशी तर देखा हो दादा, तो भाऊ निरखा झगडा कमाई राहता घरमा. आता काय सांगू, कपडाले पैसा आणि फाशी लेवान येडी गीतेले. काय करू आता आम्ही? आणि हाई झाड साल एवढं वस आता को वाडी आई 2 महिना नवी चालना धीरे धीरे. जून चालना गया, जुलै चालना गया, आता तुमना ऑगस्ट लाग जाई. काय करू तर आम्ही सांगा तुम्ही? बेकार परिस्थिती हुई जाले. टायाच नाही, पैसाच ना, नाईलाज आहे दादा. काय करा तुम्ही? देखा काही शासनले मदत, नाईलाज आहे आता. देखा भलतीच परिस्थिती गंभीर हुई जायले. पाणी न्यारा पडाय ना आणि बाई ना टाया नाही खावाले. काय करी झालं माणूस? परिस्थिती वाईट हुई जायले दादा. देखा काहीतरी. इथला आलेत ना भाऊनी बिचारांना सकाळना जेल सुद्धा नाही. आम्ही समजाडानु जाऊ दे भो, आतेनी पडाव नंतर पडी, पण तो भाऊ ऐकायलाच तयार नाही. काय करी मग ते माणूस? नाईलाज आहे भो. देखा ते जीव होई ती. हे शेत बघा तुम्ही, दोन सवा पेरलं, पाणी नाही, पाणी नाही. काय करावं आता आम्ही? बघा, बघून घ्या तुम्ही. आणि ते कपाशीचे झाडं पण बघून घ्या, फवारा मारून मारून मोठं करतोय आम्ही. बघा, काय टाया नाही, पाणी नाही एक महिन्यापासून. बघून घ्या शेत तर बघून घ्या दादा तुम्ही, शेत बघा, शेत दोन सवा पेरलं, उगलंच नाही, पाऊसच नाही, तर काय करावं? सरकारने लक्ष द्यावं थोडंफार, आम्हाला मदत करावी.
एक महिनापासून पाणी
नाही आहे ना, एक महिनापासून पाणी नाही. बघा, बघा तुम्ही कपाशीचे झाड बघा, या कपाशीचे झाड पण बघा, ते काय गवत पण
काहीच नाही, गवासिवा काहीच नाही ना वावरमा, गवासिवा.
या आणि याला एवढं जाड होतं ते आता कवा वाढेल ते?
अहो, कवे वाढी अहो, पाणी नाही पडला, काही नाही पडला.
बघा दादा, तुम्ही बघा आणि पूर्ण जळतंय बघा. बघा, जळतंय, सर्व जळतंय, गुरांना पण चारा नाही.
अशातच सुलतानी कर्जाने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आता आसमानी संकटांचा सामना करावा लागत आहे. पावसाने लवकर हजेरी न लावल्यास शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ येण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Parola.